जालना जिल्हा सामान्य रुग्णालय घाणीचे साम्राज्य. रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांचे आरोग्य धोक्यात. जिल्हा सामान्य रुग्णालयातच देण्यात येत रोगाला निमंत्रण. जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्ताने भरलेले ग्लोव्ज, कपडे, मेडिकल वेस्ट विल्हेवाट न लावता फेकले जाते मोकळ्या जागेत. जिल्हा प्रशासनाने, आरोग्य विभागाने समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांचे आणि त्यांच्या नातेवाईकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्ताने भरलेले ग्लोव्ज, कपडे, बायोमेडिकल वेस्ट विल्हेवाट न लावता मोकळ्या जागेत फेकण्यात येत आहेत. त्यामुळे याचा गंभीर परिणाम मानवी आरोग्यावर होण्याची शक्यता असून याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातच रोगाला निमंत्रण देण्यात येत असून जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांच्या जीवनासोबत खेळ खेळला जातोय. कोट्यावधी रुपये खर्च करून सुसज्ज इमारत बांधण्याचा काय उपयोग, असा सवाल आता सर्वसामान्यांकडून विचारला जात आहे. त्यामुळे या समस्येकडे जिल्हा प्रशासन याबरोबरच आरोग्य विभागाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आज निर्माण झाली. दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाजूलाच असलेल्या शवचिकित्सा गृहाची काही वेगळी अवस्था नाही. शवचिकित्सा गृहात तर मृतदेह माफ करण्यासाठी पाण्याची देखील व्यवस्था नाही आहे. कोट्यावधी रुपये खर्चून जिल्हा सामान्य रुग्णालयात आणि शवचिकित्सागृहात सुसज्ज अशी साधनसामुग्री युक्त इमारत बांधण्यात आली. मात्र आरोग्य विभागाचे दुर्लक्ष आणि कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था धाब्यावर बसून राहिली. जिल्हा सामान्य रुग्णालय तर बेवारस स्थितीत उभी असून याचा कोणी वाली आहे की नाही असा प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.